अजिंक्यतारा भक्तनिवास आहे मित्रांनो. <clears throat> इतकं व्हायरल करा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजिंक्यतारा भक्तनिवास जेजुरी, श्री क्षेत्र जेजुरी. जेजुरीमध्ये जर आलात तुम्ही तर अवश्य आपल्याकडे भेट घ्या. आपल्या रूम मोठाल्या आहेत, प्रत्येक रूममध्ये दोन दोन फॅन, दहा दहा पंधरा पंधरा माणसं बसायच्या रूम आहेत, बारा बारा माणसं बसायच्या आणि कमी दरामध्ये रूम आहेत. या काही सगळं जेजुरी परिसर आहे, संपूर्ण जेजुरी परिसर. हे पुणे पंढरपूरकडून येताना ह्या ह्या साईडनं, पुण्याकडून जर यायचं असेल तर ह्या साईडनं आहे बघा. अजिंक्यतारा भक्तनिवास कॉन्टॅक्ट नंबर हे बघा. इकडे बिना बेडच्या गादीवाल्या रूम भेटत्याल, ज्या ह्याच्यामध्ये गाडीमध्ये दहा बारा माणसं पंधरा माणसं असतील तर ह्या इकडल्या रूम तुम्हाला परवडतात. आणि ह्या साईडला कॉट सिस्टीम आहेत, कॉटवाल्या रूम आहेत ह्या. इकडे दहा अकरा माणसं बसू शकतात. मग आता तिकडे बेड नसल्यामुळे जास्त बसतात. मुक्तेश्वर ज्ञानबा चव्हाण पाटील. हे बघा सेम वॉल बघा, हे प्रत्येक गाडीला आपण लावतो आपल्याकडे आल्या. स्कॅनर आहे आपलं. हे प्रायव्हेट भक्तनिवास आहे, आपण चालवा घेतलेलं आहे. जास्तीत जास्त सहकार्य करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे, सहकार्याची गरज आहे तुमच्या. यावंच लागतं जेजुरीला एकदा भक्तनिवासला भेट द्यायला.
जसं तुम्ही भाग्यश्री हॉटेल भाग्यश्रीला भेट देता, दोनशे दीडशे किलोमीटर खाली मटण खाण्याकरता तिथपर्यंत जाता, इथं देवदर्शनाकरता एकदा या. हे बघा, हे पुणे रोड, या साईडला पुणे रोड, या साईडला पंढरपूर. हे खालीसुद्धा कोणाला दुकान गा भाड्यानं पाहिजे असेल तर दुकानसुद्धा आपल्याकडे भाड्यानं आहेत, गाळे आहेत खाली.